उत्तर सोलापूर बाणेगाव येथे सोलापूर जिल्हा खो खो असोसिएशनच्या मान्यतेने तालुका उत्तर सोलापूरच्या भव्य अशा खो खो स्पर्धा घेण्यात आला. रयतेचा राजा मित्रपरिवार शिवजन्मोत्सव मंडळ बाणेगाव आयोजित खुला गट व लहान गट स्पर्धेचं उद्घाटन सरपंच बाळासाहेब पांढरे, बाणेगावचे ग्रामपंचायत सरपंच लिंबाजी जाधव, उपसरपंच सुयोग कांबळे, सदस्य अनिल पाटील, सुदाम होनकोंबडे, Lokdarshan चे उपसंपादक संजय होळकर, ग्रामसेवक बापू हाके, प्रकाश पाटील, नरोटवाडेचे शाळेचे मुख्याध्यापक दीपक काळे, महात्मा फुलेचे उमरदंड सर, कारंबा शाळेचे शिक्षक सचिन घुगे सर, गावकरी सुभाष कोळे, सुभाष कांबळे, धम्मपाल चौधरी, धम्मदीप चौरे, दत्ता भोसले, समाधान शिंदे, लहू पाटील, उमाकांत ढोणे, जीवन आवलटे, अप्पा चापा करंडे, बापू बरबडे व असोसिएशनचे निरीक्षक शरद व्हनकडे, पंच अप्पा अडगळे, आनंद जगताप, शेखर जोडमाटे यांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये उत्तर तालुक्यातील बारा गावच्या खो खो संघांनी सहभाग नोंदवला होता. खो खो स्पर्धेचे मार्गदर्शक अंकुश जाधव हे होते. सर्व मुलांच्या जेवणाची व्यवस्था व्यंकटराव मल्लमपट्टी यांनी केली होती. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.